साईबाई सकाळ आठ पाच दिवस आपण पाहतोय पालखी नाशिकच्या इकडे म्हसोबा मंदिर, म्हसोबा मंदिर इथे थांबलेली आहे आणि साई भक्त आता आराम करतायत. ओम साईराम. म्हसोबा मंदिर पाहू शकता, इकडे साई भक्त आपले. हे म्हसोबा मंदिर, इथं फोटो घेण्यास मनाई आहे म्हणून मी बाहेरूनच तुम्हाला दाखवतो. हा घंटा मोठमोठ्या घंटाळेश्वर मंदिर, त्याला घंटाळेश्वर मंदिर सुद्धा बोलतात. घंटाळेश्वर मंदिर याची याची ख्याती आहे की नवस पूर्ण झाला तर भक्त नवसाची घंटी बांधतो. बघा घंट्याच घंट्यात आतमध्ये या घंट्यात जाऊया. या या सगळ्या घंट्या लोकांनी ना नवस पूर्ण केल्यावर अर्पण केलेल्या घंट्या आहेत या. या मंदिराची ही खासियत आहे. साईमयी दुपार, दुपारचा हॉल्ट, चेहडी गाव. चेहडी गावात आजचं दुपारचं जेवण, गव्हाचा चपात्या, राईस,
एवढा वेळ तू राहिलाच पण जेवायला.
तिखट डाळ आणि टमाट्याची चटणी.
टमाटर चटणी आणि पापड लिज्जत कंपनीचे आणि हे प्रवीणचं लोणचं. म्हणजे आपल्याकडे जेवणाचे काही हाल नाही आहेत, एकदम सगळं जेवण टेस्टी आहे. आज चपाती पण आपल्याकडे आहे, चपाती संध्याकाळी गुलाबजाम आणि श्रीखंड आणि पुरी आहे.
थोडं थोडं लोणचं थोडं बस.
हा.
ओम साईराम, ओम साईराम. साईमय दुपार. चेहडी गावातून पालखी निघाली आता सिन्नरच्या दिशेने रात्रीच्या हॉलकडे. ओम साईराम. पाहू शकता तुम्ही पालखी निघाली.
Hi guys. Royal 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 यो.
ओम साईराम.
शिर्डी गावामध्ये जय शिव शंकर भोलेनाथ यांची सुबक अशी मूर्ती पाहू शकता तुम्ही. मोठी अशी मूर्ती, निसर्गरम्य असं ठिकाण, निसर्गरम्य बाजूला नदी पाहू शकता, पूल आहे, नदी, सुंदर असं मंदिर भोलेनाथ बाबांचं. जय भोलेनाथ, जय शिवशंकर, ओम साईराम, ओम साईराम, ओम भोलेनाथ. साईमय संध्याकाळ, सिन्नर घाट चालू होण्याच्या आधी चाय बिस्किटासाठी पालखी थांबलेली आहे. सिन्नर घाट आता लवकर चालू होईल. थोडा साई भक्तांना एनर्जी येण्यासाठी येण्यासाठी साईराम, ओम साईराम, ओ साईराम, साईराम
साईराम. हो, मला घ्या ना.
घेतलं ना. साई सेवक, साई बाबा, साईराम. हा, साईंची पालखी सेवेसाठी साईराम. साई भक्त बसलेत आरामाला. संध्याकाळचा घाट चालू होण्याच्या आधी
साईराम, चाय प्यायला या.
चहाची व्यवस्था केलेली आहे. ओम साईराम, ओम साईराम. आता थोड्या वेळात आम्ही घाट चालू करू. साईमय संध्याकाळ आपण पाहतो आहे कसारा घाट. कसारा घाटामध्ये विसाव्याला पालखी थांबलेली आहे. आरती चालू आहे संध्याकाळची. आता आपण गणेश मंदिरात जाणार आहोत. सिन्नर घाटातलं गणेश मंदिर प्रसिद्ध असं, आपण त्याचं दर्शन घेऊया. सिद्ध गणेश मंदिर सिन्नर घाट. आपण सिन्नर घाटातलं मंदिर बघतोय. सिन्नर घाटातलं ही सुबक अशी गण गणेशाची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पाहू शकता प्रसन्न मुद्रेतली गणेश मूर्ती. आता आपण जाऊया पालखीकडे. पालखीची आरती चालू आहे.
सिन्नर घाटातील पालखीची आरती चालू आहे. पा तीन पालख्या इथं आहेत. काही भक्त बसलेले आहेत. दोन पालख्यांची आरती चालू आहे, पाहू शकता तुम्ही. दोन पालख्या. ओम साईराम. साईमयी रात्र, रात्रीचे नऊ वाजले आहेत. आपण आता सिन्नरला आलोय. सिन्नरचा महागणपती, प्रसिद्ध असा गणपती, तो मी तुम्हाला दाखवतोय. पाहू शकता, पायऱ्या चढतोय. एक मिनिट. ते सिन्नरचं मंदिर. हा पहा सिन्नरचा महागणपती, सिन्नरचा महागणपती. गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला त्याचे दर्शन दाखवतो, जाऊन दाखवतो. सिन्नरचा महागणपती. ही पूर्ण गणपती पाषाणातली ही दगडाची मूर्ती आहे. ओम साईराम. ही पहा, ही मूषक बाप्पाचे वाहन, प्रसिद्ध असा महागणपती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
पहला मेरा निकाले, मेरा निकाल,
उंदीर मामा की जय.
पूरा निकाल. ये ऐसा मैं खड़ा रहे.
साईमयी रात्र आज कुंदेवाडी सिन्नर इथे रात्रीचा हॉल्ट मुक्काम. बघू शकता साई भक्त सगळे झोपलेत. आजचा जेवणाचा मेनू एक नंबर. ट्रिपल फ्राईड राईस तुम्ही बघता, मंचुरियन भजी, सूप, हा triple fried rice triple fried rice आणि नूडल्स.
पाव पाव हे नूडल्स. हे आमचे विजू भाऊ,
विशाल भाऊ.
विशाल भाऊ. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
आज यांची सेवा करतायत हे. हे विजू भाऊ तर दरवर्षी आपली सेवा करतच असतात नेहमी. आणि वर्गणी सुद्धा जमा जमा करायची असली तर ते टेबल लावलेला असतो, ते नेहमी त्यांचं सहकार्य नेहमी असतं. अशी सेवा तुम्ही नेहमी करावा, बाबासाहेब ही प्रार्थना. तुमच्या मनोकामना काय असतील त्या पूर्ण व्हावं हीच बाबाकडे इच्छा. ओम साईराम. साई भक्त हात दाखवत आहेत, थकलेत जाम. आजचा प्रवास खूप मोठा होता, बावीस किलोमीटर होता ना, बावीस किलोमीटरचा रनिंग कापलं रात्रीचं, जाम थकलेत. ओम साईराम. आज सहाव्या दिवसाचा ब्लॉग मी इथेच संपवतो. भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये सातव्या दिवसाच्या. ओम साईराम.